औरंगजेबाची कबर हटवण्यावरून महाराष्ट्रभरात चर्चा सुरू आहेत. मागणीही होतीये आणि त्याला विरोधही होतोय. त्यात औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी या मागणीसाठी नागपुरातील शिवाजी पुतळा चौकात विश्व हिंदू परिषद व बजरंग दलातर्फे सोमवारी सकाळी आंदोलन करण्यात आलं. यावेळी औरंगजेबाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं, तसेच पोस्टरही फाडण्यात आले. यामुळे महाल परिसरात दिवसभर तणावाची स्थिती होती व पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात होता. यावरूनच संध्याकाळी दोन गटात तणाव निर्माण झाला व पोलिसांना देखील धक्काबुक्की करत कपडे फाडण्याचे प्रकार झाले. छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती असल्याने शिवाजी पुतळा चौकात सोमवारी सकाळपासूनच गर्दी होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापुढे विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे आंदोलन करण्यात आलं. औरंगजेबाची कबर शासनाने लवकरात लवकर काढावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. नागपूरसोबतच सर्व राज्यभरात विविध जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे नागपुरात परिसरात दिवसभर तणावाचं वातावरण होतं. आंदोलन झाल्यानंतरही पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. शिवाजी पुतळा चौक, चिटणीस पार्क चौकातही पोलीस बंदोबस्त होता. सायंकाळच्या सुमारास मात्र महालातील चिटणीस पार्क तसेच गांधी गेट परिसरात दोन गटात तणाव निर्माण झाला. काही तरुणांमध्ये वाद झाला आणि वेगवेगळ्या अफवा पसरत गेल्या. त्यामुळे मोठा जमाव परिसरात जमला. यावेळी घोषणाबाजी देखील करण्यात आली. पोलिसांवर देखील दगडफेक करण्यात आली आणि धक्काबुक्की झाली. यात दोन पोलीस कर्मचाऱ्यांचे कपडेही फाडले. परिस्थिती लक्षात घेता चिटणीस पार्कात अतिरिक्त कुमक मागवण्यात आली. काही तरुण यावेळी जखमी झाले आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरकरांनी शांतता बाळगावी असं आवाहन केलं. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. मात्र एकूणच औरंगजेबाच्या कबरीवरून जो वाद पेटलाय त्यामुळे महाराष्ट्रात पुढे जाऊन काही घडामोडी घडतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि हा वाद थांबणं महत्त्वाचं आहे. तो कधी थांबतो ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या वादावरून सुरू झालेला हा संघर्ष याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.